पण विचारानं आपण कुठेतरी लांब आहोत, म्हणून ज्यांचा संबंध नाही अशी माणसं सत्तेत येत आहेत आणि मग 80%च्या प्रश्नाचा आवाजच निघत नाही. मोदीजी खूप तरक्कीच्या घोषणा करतायत. मी एकच केंद्र सरकारचं उदाहरण देतो. डॉक्टर साहेबांनी दोन अगदी चांगली उदाहरणं दिली की शेतकरी एक वर्ष दिल्लीच्या बॉर्डरवर बसतात, 700 लोक तिथं मरतात, पंतप्रधानाला पाहायला वेळ नाही. एक सव्वा वर्षापासून हिंसाचार चाललेला आहे मिझोराममध्ये, कित्येक लोक बळी जात आहेत, नग्न स्त्रियांच्या धिंडी काढल्या जात आहेत, त्याच्यावरती पंतप्रधान एक शब्द काढत नाही. डॉक्टर पाचपुते साहेब बोलले, प्रगतीची ही भाषा करतायत. अन्न सुरक्षा कायद्याखाली आजही 80 कोटी लोकांना अन्न द्यावं लागतं, अन्न धान्य द्यावं लागते. काय प्रगती केली मग देशाने? देश तरक्की की ओर जा रहा है म्हणून जी भाषणं करतायत त्यांना साधा एक प्रश्न आहे, तुम्हाला 80% लोकांना अन्न सुरक्षेचं कवच द्यावं लागत असेल, भाकरीची सोय करत असेल, काय मातीची प्रगती केली? म्हणून या 80% लोकांनी सावध झालं पाहिजे. दुर्दैवानं 15 वर्षामध्ये लोकशाही बिघडली. पैशाच्या जोरावर पैसेवाले निवडून यायले आणि गरिबाच्या प्रश्नाचा पूर्णपणे विसर पडायला लागला. गरिबांची फक्त भाषणामध्ये, निवडणुकीमध्ये चर्चा होते आणि पुढचे 5 वर्ष गरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणत्याही योजना आणल्या जात नाहीत. उलट आत्ताचा जर विचार पाहिला तर सरकारी पैशानं मतदान खरेदी करण्याच्या अनेक योजना या सरकारने या 6 महिन्यामध्ये मतदान खरेदी करायच्या योजना आहेत, मदतीच्या योजना नाही. सरकारची जबाबदारी असते चांगलं आरोग्य लोकांना दिलं पाहिजे. किती खाजगी दवाखान्यामध्ये लोकांचे पैसे चालले, आज आरोग्य केंद्र आहेत, PHC आहेत, पण इथल्या डॉक्टरकडून खरी सेवा मिळते का हे आमदाराला पाहायला वेळ नाही, खासदाराला नाही. तिथला डॉक्टर किती वेळ राहतो, किती पेशंट तिथं तपासले जातात हे पाहायला वेळ नाही. बिल्डिंग बांधून काय करणार? पिण्याचं पाणी, जलजीवन मिशन मध्ये गावगाव ज्या सगळ्या योजना झाल्या, पण योजनाचं खरंच स्वच्छ पाणी आपल्यापर्यंत पोहोचलंय का? शिक्षण जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. शिक्षणावर 3.5% फक्त खर्च होतो या देशामध्ये. लोकसंख्येच्या मानानं 14% खर्च हा शिक्षणावर व्हायला पाहिजे, पण तो होत नाही. म्हणून सर्व आघाड्यावरती हे सरकार अपयशी, फक्त जाहिराती आणि बेमानीची तर हद्दच नाही.
एका पक्षाकडून निवडून आणली. लहान शेंबड्या मुलाला विचारलं शिवसेना कोणाची, तर बाळासाहेब ठाकरेंना स्थापन केली. महाराष्ट्रातला, भारतातला लहान मुलगा सांगू शकतो, पण न्यायालयाला ते मान्य नाही, इलेक्शन कमिशनला मान्य नाही. ती शिंदेची सेना आहे म्हणे खरी, आणि खोटी सेना उद्धव ठाकरेची. शरद पवारांनी राष्ट्रवादी स्थापन केली ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला माहित आहे, तर ती म्हणे अजित पवारची खरी राष्ट्रवादी आणि शरद पवार नकली राष्ट्रवादी. इतक्या सगळ्या घटनात्मक संस्था सुद्धा चुकीच्या पद्धतीनं वागतायत. अशा वेळी आपण गरीब माणसानं जाग झालं पाहिजे आपल्या अधिकारासाठी. उद्या लोक 20 कोटी, 25 कोटी, 50 कोटी काढू करून आमदार होत आहेत, मंत्री होत आहेत, पण पुढचे 5 वर्ष ते फक्त 50 खोक्याने एकदम ओकेची भाषा करतात. हे माणसं तुमचे प्रश्न सोडवू शकणार नाहीत. मी थांबलो होतो, मी या गढूळ राजकारणामुळेच थांबलो होतो आणि नवा कार्यकर्ता एक पुढे केला या अपेक्षेनं की तो मतदारसंघासाठी चांगलं काम करेल. पण गेल्या 6 महिन्यातल्या तक्रारी ऐकल्यानंतर तो परीक्षेला उतरला नाही. मतदारसंघाचा विकास झाला का त्यांचा स्वतःचा विकास झाला याच्या बाबतीत अनेक लोक बोलतायत, यातून ते आमच्या परीक्षेला उतरले नाहीत. लोकांनी आग्रह केला, त्याप्रमाणे मी उमेदवारी घेतो असं सांगितलं आणि आज पुन्हा 80% साठी लढणारा कार्यकर्ता आहे. मी आजही शेतकरी, मी मंत्री राहिलो, दिल्लीपर्यंत काम केलो, आंतरराष्ट्रीय काम केलं, पण मी आजही वसमतला असल्यावर सकाळी 2 तास शेतकरी आहे आणि नंतर तुमचा प्रतिनिधी आहे. आता काही काहीचा आरोप येतो की मी भेटत नाही, पण मी 16 तास लोकांचं काम करतो. मतदारसंघाच्या विकासाची असो कल्पना, कारखान्याच्या विकासाची असो, नव्या विकासाची असो, नव्या योजना आणण्याचा मी कायम विचार करतो. आपला जिल्हा महाराष्ट्रामध्ये मागासलेला जिल्हा आहे, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, उद्योगाच्या बाबतीत मागासलेला आहे, आरोग्याच्या बाबतीत मागासलेला आहे. या जिल्ह्याचे प्रश्न वेगळे आहेत. मी डॉक्टर टारफे साहेब, आम्ही जेव्हा विधानभवनात होतो, आम्ही या प्रश्नावर बोलत होतो. अत्यंत सज्जन आणि चांगले माणूस. मला खूप वाईट वाटलं मागच्या निवडणुकीत त्यांना अपयश पत्करावं लागलं. पण यावेळी मी सांगतो, आपण सगळे जरी डॉक्टर आपल्या मदतीला माझ्या आले, पण आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करतो की उद्या डॉक्टर साहेबाला जर उमेदवारी मिळाली तर आमच्यावर 2 मतदारसंघाची आपल्यावर जबाबदारी राहणार आहे, वसमत विधानसभा आणि कळमनुरी विधानसभा.
दोन मतदारसंघाची जबाबदारी सांभाळू आणि एका चांगल्या माणसाला जे नाउमेद व्हावं लागलं मागच्या वेळी, पुन्हा उद्याच्या निवडणुकीत आपण त्यांच्यासाठी काम करू. पाचपुते साहेबांनी काही प्रश्न सांगितले, मला जवळजवळ सगळ्या प्रश्नांची कल्पना आहे. जमिनीचे पट्टे असतील, मी तुमच्या सोबत आहे. सरकारनं कायदा केलाय की वनपट्टे मिळालेच पाहिजे. मी त्या प्रश्नांच्या बाबतीत तुमच्या सोबत राहील. 2016 मध्ये बीजेपी सरकारनं 8000 आदिवासी बोगस म्हणून SIT स्थापन केली. 2016 मध्ये एकही माणूस अजून नोकरीतून खोट्या प्रमाणपत्रवाला निघाला नाही. मी डॉक्टर त्या प्रश्नासाठी पुन्हा भांडू आणि खऱ्या आदिवासीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. शिक्षणाच्या बाबतीत असो, कार्यालय असो, आपलं कार्यालय कुणाला सोयीचं नाही. आदिवासीचे प्रश्न मांडायचे ती माणसं कामधंदा सोडून जाऊ शकत नाही. कार्यालयाचे प्रश्न असो, आम्ही डॉक्टर निश्चित या सगळ्या प्रश्नामध्ये लक्ष घालू. जीवनामध्ये घर चालण्यापुरतं असलं, मुलाबाळाचं शिक्षण लग्न कार्यापुरतं असलं तर पुष्कळ आहे, तेवढ्यात मी समाधानी आहे. तुम्ही याच्या अगोदरही खूप प्रेम दिलंय, पण यावेळी आदिवासी समाजाला मुद्दाम विनंती करतो की आपण जागं झालं पाहिजे. आता निवडणुकीमध्ये काही लोक आमिष दाखवतात, गावात रस्ता देतो म्हणतात, बिलकुल करून घ्या. हे काही ज्वारी विकून कापूस विकून करून देणार तुम्हाला, हे काही घामाचा पैसा नाही. चांगल्या माणसाला फसवू नये, बदमाशाला फसवाय हरकत नाही. रस्ता करून देतो मला, सगळं गाव तुझ्या मागे म्हणायचं, पूर्ण गाव राहते, करून द्या, रस्ता करून द्या, काय कामं विकास कामं करत असतील करू द्या, पण मतदानाच्या वेळी या जातीयवादी पक्षाला दूर ठेवा. आपला विचार नाही. शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, बिरसा मुंडा यांचा हा विचार नाही. काय जायदादी होत्या या माणसाच्या, पण प्रत्येक जण भाषणात नाव घेतो. काय हजार हजार एकर जमीन होत्या म्हणून नाव नाही. यांनी समाजासाठी कार्य केलं आणि त्या विचारावरती आम्ही हे सगळे कार्यकर्ते चालतो. आम्हालाही फार अपेक्षा नाही, तुमचं कल्याण झालं तर आम्हाला मनापासून आनंद होतो. सुख विकत घेता येत नाही, आनंद विकत घेता येत नाही. आनंद तेव्हाच होतो की आपलं जीवन दुसऱ्याच्या काही कामी आलं, सार्थक झालं तरच तो आनंद असतो. त्या आनंदी स्वभावाचे आम्ही कार्यकर्ते. फार लांबलचक बोलत नाही, डॉक्टर साहेब आपणाला ऐकायचंय. खरं म्हणजे पाचपुते साहेबांनी खूप उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. मी पाचपुते साहेबांचा, डॉक्टर साहेबांचा आभारी आहे की आजचा मेळावा खरं म्हणजे या दोघांमुळेच झाला, त्यांच्यामुळे झाला. डॉक्टर साहेबांनी मला सूचना केली की आता जरा वेळ आहे, एखाद्या दिवशी 50, 100, 200 कार्यकर्ते बोलून आपण बोलू. मी डॉक्टर साहेबांच्या सूचनेप्रमाणे आपला हा कार्यक्रम घेतलाय. मी डॉक्टर साहेबांचा मनापासून आभारी आहे आणि अपेक्षा करतो की डॉक्टर साहेब पुढच्या वेळी आपल्याला उमेदवारी मिळावी आणि आम्ही सुद्धा राहणार. सगळी बदमाशाची फौज झाली.
विकाऊची फौज झालेली, करप्ट लोकांची फौज झाली, हे काय तुमचं कल्याण करणार आहे? अशा माणसाच्या पाठीमागं राहा एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करो. घरचंही करा आणि कळमनुरीचं करा एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.